सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील, हे नेहमी धनंजय मुंडेंना टार्गेट करतायत कसं आपल्याला वाटतंय?
हे पहा, प्रकाश सोळंके आज आमदार आहेत, तिकडे आष्टीमधून सुरेश धस आमदार आहेत, दोघं वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, परंतु आघाडीमधून युतीमधून एकत्रच आहेत. आता त्यांना ह्या गोष्टीमध्ये जाणीवपूर्वक राजकारण आणण्याचं काय कारण आहे? याचं मुख्य कारण आहे त्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठतंय की धनंजय मुंडेला जर आम्ही एकडे बाजूला काढलं तर आपला नंबर त्या ठिकाणी लागेल, अजयदादा आपल्याला मंत्री करतील आणि पुन्हा आणखी आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री करतील, हे स्वप्न प्रकाश सोळंके पाहत आहेत. म्हणून अशा प्रकारचे बेछूट आरोप.